त्यानंतर माडं आणि शिपटो मध्ये माझ्या आपली चर्चा झाली होती आमचं दुर्भाग्य आहे की आपण म्हणाले होते काळजी करू नका गृहमंत्री मीच राहणार आहे भविष्यात सुद्धा पण ते गृहमंत्रीपद आपल्याकडून चाललं गेलं आमची ही मागणी पूर्ण व्हायची राहून घेतली तरी आपण पुन्हा पुढाकार घेऊन मान्य मुख्यमंत्री आणि मला वाटते आता सध्या शिंदे साहेबांकडे ते खातं आहे त्यांच्याशी रिक्वेस्ट करून आम्हाला ही लागू करून द्यावी मी आपल्याला आणि परिणयराला मुख्यमंत्र्यांचे सुद्धा बोललेलं की नागपूर मध्ये दोन वसतिगृह खाली पडलेले आहेत उत्सव तंत्र शिक्षण विभागाच्या अख्यारीत ते वसतिगृह आहे ते दोन्ही वसतिगृह जर आपण ओबीसी विभागाने आपल्या अख्यारीत मागून घेतले तर एका ठिकाणी मुलाचं आणि एका ठिकाणी मुलीचं सुसत्य असं वसतिगृह त्या ठिकाणी होऊ शकते आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे त्याच्या बाजूला झिरो माईल एक वसतिगृह आहे आणि नगरला एक वसतिगृह आहे हे दोन्ही वसती आपण करावे ओबीसी आर्थिक विकास महामंडळामार्फत महामंडळा मार्फत लाखाची मर्यादा आणि पंधरा लाखाच्या मर्यादेच्या योजना आहे त्यामध्ये सरकारी असावा अट शिथिल करण्यात यावी तसेच पाचशे सिव्हिल कोडची अट शिथिल करून लाभ शिथिल करून लाभधारकांना अटक नसावी किंवा कशा प्रकारे ते आमची सोपं करता येईल याचा आपण विचार करावा आणि त्यांना उपयोग करावा दुसरा आपलं जे ओबीसी विभागाचं आर्थिक विकास महामंडळ आहे त्या आर्थिक विकास महामंडळाला एडव्होकेट जनार्दन पाटील ओबीसी आर्थिक विकास महामंडळ कारण मराठा समाजाकरता जे आहे त्याला श्यामराव पेजी आर्थिक विकास महामंडळ आहे अण्णाभाऊ साठेकर आर्थिक विकास महामंडळ आहे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे याच धर्तीवर या ओबीसी च्या आर्थिक विकास महामंडळ जनार्दन पाटील यांचं या ओबीसी समाजाकरता फार मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे त्यांचं नाव देण्यात यावं प्रत्येक शहर व तालुका स्तरावर आमच्या ओबीसी पी सी पोरांसाठी एक चांगले ग्रंथालय हे आपण सुरू करावे डीपीडीसी च्या माध्यमातन करावे आमदार माध्यमातून करावं पण ओबीसी करता स्वतंत्र त्याला काय म्हणून आपण ग्रंथालय सुसज्ज असे ग्रंथालय आपण प्रत्येक जिल्हा स्तरावरती सुरू करतो तिसरं नंतरची मागणी आहे की आपल्याकडे दलित समाजामध्ये किंवा दलित समाजाकरता काम करणाऱ्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज समाजभूषण पुरस्कार दिला जातो त्याच्यानंतर आदिवासी क्षेत्रामध्ये